जय नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टू वेणुगोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्याय तेरा क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग श्लोक अनन्य योगेना भक्ती अव्यभीचारिनी विविक्त देशा सेवित्वं अरतिही जना सम्सदी गीता आचार्य श्री कृष्ण परमात्मा अर्जुना सह आपल्या सर्वांना क्षेत्रक्षेत्रज्ञ विभाग योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना आत्मा शरीरात असताना आत्मसाक्षात्कार साधण्यासाठी पुढील गुण आचरणात आणले पाहिजेत ते मी तुला सांगतो आतापर्यंत मी पंधरा गुण सांगितले आहेत आता सोळावा गुण म्हणजे मी परम सर्वज्ञ आणि सर्वांचे कारण आहे या परिपूर्ण श्रद्धेने माझ्यावर एकचित्त आणि अनन्य प्रेमळ भक्ती असावी शुद्ध प्रेमाने माझी एकट्याचीच पूजा करावी आणि इतर सर्व देवतांचा आदर करावा सतरावा गुण म्हणजे मानसिक एकाग्रतेची इच्छा असणे त्या एकाग्रतेसाठी पवित्र ठिकाणी राहण्याची इच्छा देखील असली पाहिजे गर्दीच्या ठिकाणी नाही जिथे मन विचलित होते अठरावा गुण आहे ज्यांच्यामध्ये रजस आणि तामस गुण आहेत त्यांच्या सहवास किंवा त्यांच्यात राहण्याची इच्छा नसावी त्यांच्यापासून दूर राहिले पाहिजे अशा प्रकारे श्रीकृष्ण परमात्मा आपल्याला आपण कोणते गुण अंगीकारले पाहिजेत याबद्दल मार्गदर्शन करत आहेत श्रीकृष्ण परमात्म्यांच्या शिकवणीचे मनन करत असताना आपण हे गुण जोपासण्याचा प्रयत्न करत राहूया श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमन नारायण यांना शरण जाऊन आपले जीवन अर्थपूर्ण बनवण्याचा प्रयत्न करत असताना आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया भक्तिरव्यभिचारिणी विविक्त ना भक्तीरव्यभिचारिणी जनसंसदी गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करिशे वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्माला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेल हे श्रीमद नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमन नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमन नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा ना, तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा ना, तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमनारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमनारायणा वचनम तव, श्रीमन नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन अनन्ययोगेना भक्तीही अव्यभिचारिणि विविक्तदेशसेवित्वम् अरतिः जनसंसदि ओ मयि चानन्ययोगेन भक्तिरव्यभिचारिणी विविक् देशसेवित्वम् अरतिः जनसंसदी